नमस्कार. चंदनगाभा या यूट्यूब चॅनलवरच्या मनात आलं म्हणून या मालिकेच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. आज आपण जो लेख वाचणार आहोत तो आपल्याला पाठवलाय अमेरिकेतल्या अटलांटा या शहरामधून प्राजक्ता पाडगांवकर यांनी. भारतात नाही तर जगभरात पहिलं दुसरं महायुद्ध, आर्थिक मंदी या सगळ्या काळामध्ये मोठी झालेली पिढी अनेक बचतींच्या क्लुप्त्यांवर पोसली गेली आहे. मोठ्या भावंडांची पुस्तकं, वह्यांची कोरी पानं, पाटकोरे कागद, दुधाच्या पिशव्या अशा अनेक गोष्टींचा नेटका वापर करत करत अनेक पिढ्या मोठ्या झाल्या. हे अनुभवलेली पिढी अजूनही हयात आहे. जुने कपडे जमा करून बोहारणीला दिलेले बघितलेली हीच ती पिढी. कपड्यांचा ढीग घेऊन आईला हवं असलेलं भांड कधीही न देणारी, झिरझिरीत साड्यांमधली काहीशी एक गूढ भासणारी बाई सगळ्यांना आठवत असते. तिचं बोचकं दिवसा लहान, मात्र जसा जसा दिवस वर चढत जाई तसं तसं मोठं होत जाई आणि डोक्यावर भांडी कमी आणि कपडे जास्त अशी तिची तऱ्हा होत असे. ही बोहारीण घरी आली की एक मोठा सोहळाच असे, कारण काढून दिलेले कपडे हिला कधीच पुरेसे वाटत नसत. अशी ही बोहारीण मला अमेरिकेत आल्यावर अनेक वर्षांनी आठवली. कारण अगदी सोपं होतं. दोन पोरी वाढत्या वयातल्या, त्यात माझी वाढती मापं, असं करत करत ढीगभर जमलेले कपडे. ते कपडे इतके कमी वापरलेले होते की ते टाकवत नव्हते आणि कुणी हक्काचं ओळखीचं नसल्यामुळे पटकन कुणाला विचारून ते कपडे देणं सुद्धा शक्य नव्हतं. मग मला ते कपड्यांचं बोचकं बघून सतत प्रश्न पडायला लागला, अमेरिकेत असते का बोहारीण? शहरी आणि उपशहरी भागातून भारतात देखील हद्दपार झालेली ही जमात आता इथे कुठे मिळणार होती मला? पण माझं कुतूहल मला शांत बसू देईना. एकीकडे हे मनात चालू होतं आणि दुसरीकडे ग्लोबल वॉर्मिंगला कारणीभूत असलेल्या प्रमुख दहा गोष्टींमध्ये फास्ट फॅशनचा होणारा वारंवार उल्लेखही डोक्यात होता. चिले इथल्या अटॅकामा वाळवंटात जगातल्या सर्वात कोरड्या भूप्रदेशात दूरवर पसरलेले रेताड पट्टे दिसतात आणि त्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात पसरलेले, फेकून दिलेले, कधीच न वापरलेले आणि जगभरातून एक्सपोर्ट होत होत शेवटी इथे येऊन निकालात काढलेल्या कपड्यांचे ढीग आहेत. तुम्हाला माहितीये, हे ढीग इतके मोठे आहेत की थेट स्पेसमधून त्याचं विदीर्ण दर्शन होतं.
एकीकडे हे भीषण वास्तव आणि दुसरीकडे घरातलं निराळच वास्तव. मुलांचं वाढतं वय म्हणजे भरपूर कपडे हे लागणारच. त्यातही थंड प्रदेशात राहायचं असेल तर अगदी आतल्या कपड्यापासून बाहेरच्या कपड्यापर्यंत सगळे कपडे वर्षातून एकदा दोनदा तरी नवे घेणं हे ओघानेच आलं. त्यात बाळंतपणामुळे किंवा इतर काही कारणांनी वजन वाढलंच तर पुन्हा नवे कपडे घेणं आलंच. थोडक्यात काय तर सतत कपडे विकत घेणं अपरिहार्य. त्यातून परदेशस्थ भारतीय मंडळींना, विशेष करून महिलांना एक अजूनच समस्या असते. जेवढे कपडे पाश्चिमात्य शैलीचे तितकेच शेलाशालू सुद्धा त्यांना लागतात. मध्येच घालायचे घागरे, लेहंगे, कुर्ते म्हणजे कुठल्या वेळी काय घालायची संधी मिळेल हे सांगणं अवघड. त्यात न बसणारे ब्लाऊज, पुढे जाऊन बसेल या आशेवर ठेवलेल्या जीन्स आणि अतिशय आवडते लाडके पण न बसणारे असे कुर्ते सगळ्यांकडे असतात, तसेच माझ्याहीकडे खूप होते. एकीकडे जागरूक नागरिक असल्याचा आव आणत प्लॅस्टिक वापरायचं नाही, मुलांना पर्यावरण राखायचं बाळकडू पाजायचं आणि दुसरीकडेही सततची खरेदी, हा सगळा विरोधाभास मला सहन होईनासा झाला होता. आणि मी पुन्हा पुन्हा त्याच विचाराकडे येत होते. कुठल्या काय बोहारणीच्या बर्फात लागतात ती मोठमोठाली जॅकेट्स, लेगिंग्स, हातमोजे, टोप्या, पोहण्याचे कॉस्ट्यूम आणि इतर अशा अनेक गोष्टी. माझ्याकडे हे सगळं होतं. आता ह्या सगळं कचरापेटीत टाकवेना, कारण मला चिलेमधल्या राशींमध्ये माझ्या नावाचे कपडे दिसायला लागले. शेवटी एकदाची मला इथे अमेरिकेत बोहारीण सापडली. हा, अर्थात ही बोहारीण अशी नव्हती, मात्र त्याची एक गंमतच आहे. मी एकदा शेजारणीशी बोलता बोलता तिला कौतुकाने विचारलं की तुझ्या मुलांसाठी तू असे सगळे लाकडी खेळ कसे काय आणतेस, खूप छान आहेत. तुझ्या घरात इतर वस्तू सुद्धा खूप कलात्मक आणि वेगळ्या वेगळ्याच आहेत. त्यावर तिनं मला सांगितलं की हे सगळं मी किड टू किड मधून आणते. ह्या घरातल्या वस्तू काही माझ्या आजीच्या आहेत तर काही थ्रिफ्टेड आहेत. थ्रिफ्टेड म्हणजे सेकंड हँड. ओ अच्छा, असं नुसतंच आश्चर्य दाखवत तुटक उत्तर देऊन मी घरी आले. मात्र एकदा या किड टू किडला भेट द्यायची ठरवले. लेकीला घेऊन तिथे गेले तर अचंबित व्हायची पाळी आली माझ्यावर. सगळी खेळणी नीट मूळ खोक्यामध्ये होती. कपडे वयोमानानुसार व्यवस्थित रांगेत लावून ठेवले होते. लहान मुलांचे बूट, गरम कपडे, खेळणी, बाबा गाडी, जे जे म्हणाल ते ते इथं होतं. सगळेच ब्रँडेड, सगळेच क्यूट आणि तरीही सेकंड हँड.
कुणीतरी वापरलंय हे सांगितलं तरच कळेल असं. तिथे मी गुंगल्यासारखं सगळं बघत राहिले. नवीन आया तिथे येत होत्या. कोणत्याही दुकानात जितकी आपसूक खरेदी करावी तशा येत होत्या. आपल्याकडचे कपडे, वस्तू नीट धुवून इस्त्री करून आणत होत्या. त्याची रास्त अशी किंमत मिळाली की त्याच पैशातून नवीन कपडे, खेळणी घेऊन जात होत्या. वरती काही अधिक उणं असेल तर ते रोख रक्कम देऊन खरेदी करत होत्या आणि निघून जात होत्या. मी हा सगळा प्रकार बघितला आणि मला थोडंसं हायसं वाटलं. चला, अगदीच काही गया गुजरा नाहीये हा समाज. इथे देखील काही शहाणे, काटकसरी, पर्यावरण प्रेमी लोक राहतायत. तर इथे इतक्या लांब अमेरिकेत यायचं कशाला, तर पैसे वगैरे कमवायला, आणि इथे येऊन घालायचं काय, तर सेकंड हँड. छे, हे म्हणजे अगदीच चिंगोस. मला काही ही कल्पना फारशी पटेना, पण संकल्पना मात्र आवडली होती. मला माझ्या आयुष्यात आणायला ती विचित्र वाटली तरीही. मग मी विचार केला की आपण पुस्तकं घेऊया. लहान मुलांची छोटी पुस्तकं सेकंड हँड असली तरी चालतात असं म्हणून मी काही पुस्तकं घेतली. लेकीला तिळमात्रही त्याचा फरक पडला नाही. मग मी थोडीशी भीड चेपल्यावर माझ्या घरातली तशीच नवीन पुस्तकं तिकडे घेऊन विकायला गेले. ती विकली आणि त्या बदल्यात एक छोटीशी छत्री घेऊन आले. हळूहळू मी धिटावले. ह्या अशा अनोख्या व्यवहाराला सरावले. एक दिवशी तिथल्या बाईनं मला माझ्या कपड्यांसाठी सुद्धा असंच एक दुकान जवळ आहे असं सांगितलं, प्लेटोज क्लॉसेट. तिथं मला अजूनच अजब गोष्टी दिसल्या. अगदी काहीही इथं मिळू शकत होतं. जुन्या पर्सेस, अगदी ब्रँडेड प्राडा गुचीच्या बरं का, जुन्या शैलीचे पट्टे, बूट, काहीही होतं. कानातली, गळ्यातली, घड्याळं. तिथे येऊन आपले जुने कपडे विकणाऱ्या बायका सुद्धा अगदी कुतूहलाचा विषय होत्या. एखादी मध्यम वयीन स्त्री हळुवार चालत यायची दुपारी, गर्दी नसते अशा वेळी, आणि अचानक साध्याशा पिशवीतून झिरमिळ्यांचे झगे काढून द्यायचे. एकदा एका जांभळ्या केसांच्या अगदी पोरसवदा बाईला मी आलेलं पाहिलं. छोट्या कापलेल्या केसांवरून तिचा अजिबात अंदाज येईना. तिनं दोन मोठ्या काळ्या कचरा भरायला वापरतात ना तशा प्लास्टिकच्या थैल्या काढल्या आणि जोरात काउंटरवर आट आपटल्या. एकातून तिनं चक्क लुबुता काढले, म्हणजे अतिशय महागडे सफेद सिल्कचे बूट, उंच टाचांचे आणि लाल पाठीचे. तितक्याच बेफिकिरीनं तिनं दुसऱ्या कचऱ्याच्या पिशवीतून अतिशय नवा कोरा असा फिकट हस्तिदंती लग्नाचा गाऊन काढला आणि काउंटरवरच्या बाईला विचारलं, ह्याचे किती होतील? हे दोन्ही ओरिजिनल आहे बरं का.
हे असं एका दमात बोलून ती गेली. काउंटर मागची बाई आणि मी दोघी हबकलो होतो. म्हणजे एका माणसाचा कचरा दुसऱ्यासाठी खजिना असतो हे इथं अक्षरशः खरं ठरत होतं. त्या पोरीच्या डोळ्यात बेफिकिरीच्या मागं खूप दुःख गोठलं होतं असं मला वाटलं. वरवर शांत असलेला व्यवहारी आवाज त्या दुपारच्या शांततेत मला कात्रा वाटला होता. माझा नुकताच घस घटस्फोट झालाय. आता त्या लग्नाची कुठलीच आठवण मला माझ्यासमोर नकोय आणि म्हणून मी किती देणार याचे? मी नुसतीच बघत राहिले. इथले नुसते कपडे जुने नव्हते येत, तर नव्या आयुष्याला सुरुवात करायच्या आधी जुनं जगणंच ही पोर बोहारात द्यायला आली होती. मग मला छंदच जडला. मी जमेल तेव्हा या अमेरिकन बोहाराच्या दुकानात वेळी अवेळी चकरा मारत असे. मला कितीतरी उपयोगी गोष्टी इथे मिळाल्या. हळूहळू मला नादच लागला. थ्रिफ्ट स्टोअर पालथं घातलं की गुडविल, साल्वेशन आर्मी, स्थानिक थ्रिफ्ट स्टोअर्स, फ्ली मार्केट्स असं एक करत करत माझं कुतूहल मला सगळीकडे घेऊन गेलं. युरोपमधली अशी मार्केट्स त्याहून निराळी, अमेरिकेत ग्रामीण भागातली अजून निराळी. जुन्या व्हायनल्स, सीडी, टेप्स असं विकणारे अजून निराळे. जुन्या मॉडेल्सच्या गाड्यांच्या प्रतिकृती, ट्रेन्सच्या प्रतिकृती विकणारे अजून निराळे. जुन्या वस्तू, जुने कपडे, जुने बूट, फर्निचर काहीही कुठेही असलं तर तिथे जायचं, तासन तास घालवायचे, तिथल्या लोकांशी बोलायचं, चमत्कारिक आणि सुरस कथा समजून घ्यायच्या. ह्या सगळ्या जागा म्हणजे अलिबाबाच्या गुहाच वाटायला लागल्या मला. कधी कुठे काय मिळेल ते सांगणं मुश्किल. पुढे पुढे माझं इथं जाणं इतकं वाढलं की ती माझी जीवनशैलीच झाली. आता ती माझी अगदी सवयीची बाब आहे. अर्थात माझे स्वतःचे असे काही नियम, शहाणपण त्यात भरीस पडलंय. अगदी माझ्या नव्या अंधश्रद्धा सुद्धा तयार झाल्या. म्हणजे मी कधीच शरीरापासून अगदी जवळ घातले जाणारे कपडे, अंगवस्त्र, त्यावरचा एक थर जसं की टी शर्ट, पॅन्ट थ्रिफ्ट करत नाही. मी बेल्ट्स घेते, मात्र चष्मे, बूट, मोजे कधीच घेत नाही. पुस्तकं घेते, पण स्वयंपाकघरातल्या वस्तू कधीच घेत नाही. टोप्या, मोसमी कपडे, मोठाले कोट असं कायम घेते. मोसम संपला की परत ते डोनेट करून टाकते. बर्फातले स्लेड, वाळूत खेळायला जायला लागतात अशी खेळणी, फ्रिस्बी असं काही मी नक्की घेते. मोठाले जिगसॉ पझल्स, शोभेच्या वस्तू, मोढे हेही घेते. मात्र मी झोपायच्या चादरी, अभ्रे असल्या गोष्टी घेत नाही. जुन्या देखण्या काचेच्या, चांदीच्या, सोन्याच्या सुद्धा वस्तू मी घेते.
विचित्र पण तरीसुद्धा आकर्षक अशी कानातली ब्रूच ते घेते, बांगड्या घेते पण गळ्यातली घेत नाही, घड्याळ अजिबात घेत नाही. कुण्या एकाच दिवशी मी सगळं थ्रिफ्ट केलेलं सामान कधीच एकत्र घालत नाही. आता ह्या माझ्या विचित्र नव्या सवयीला माझ्या घरच्यांनी अगदी संमिश्र प्रतिसाद दिला. म्हणजे हे कसले अभद्र डोहाळे, भिकेचे डोहाळे वगैरे वगैरे, इतकी कसली चिंगूस आहेस, अमेरिकेत राहतेस तर असलं काही सुचतंच कसं तुला? पण मी माझा सदसद विवेक वापरून हा नाद जोडलाय, याची मला निश्चिंती आहे. म्हणजे एकतर त्यातली स्वच्छता, निर्जंतुकीकरण आणि वापरण्याची योग्यता याबाबत मी स्वतःपुरते काटेकोर नियम केले. आता मला सांगा, ही पृथ्वी आपल्याला आंदण म्हणून मिळाली आहे, ही सृष्टी सुद्धा, मग आपण सेकंड हँडचा कसला बाऊ करायचा? मी उगीच नव्याचा सतत अविचारी अट्टहास अजिबात धरत नाही. माझ्या कपाटात एक रिकामा बॉक्स मी कायम ठेवते. त्यात वर्षभर घरातली सगळी मंडळी आपापले न बसणारे कपडे टाकत राहतात, वापरून झालेली पुस्तकं, खेळणी असं काही ठेवतात. वर्षातून दोनदा आमची ही अनोखी वारी गुडविल, साल्वेशन आर्मी या ठिकाणी जाते. वस्तू दान करते, डबे रिकामे आणि आम्ही थोडा अधिक मोकळा श्वास घेतो. अर्थात मनातली आसक्ती इतक्या सहज मिटत नाहीच. आणखी एक नियम मी असा केलाय की भारतात कपडे विकत घेताना अशाच जागांवरून घेते जिथे मला थेट कारागीर आणि त्यांची नावं समजतात किंवा ती हातमागाची, खादीची, पुरातन कला जोपासणारी वस्त्र असतात. त्यामुळे मला होणारा मोह मला सहज आवरता येतो. कुणी मला आवर्जून काही कपडे भेट दिले तर ठीक, मात्र कोणी जवळची व्यक्ती असेल तर मात्र मी हक्कानी कॉटन, खादी किंवा जुन्या साड्या मागून घेते. उगी आपलं सेव्ह ऑइल, सेव्ह अमुक तमुक असा कंठशोष करण्यापेक्षा रोजच्या जगण्यात जर अशी एखादी सवय आपण सगळ्यांनी लावून घेतली तर अनेक पटीनं त्याचा फायदा झालेला जाणवेल. गेल्या पाच वर्षातली आकडेवारी अहो माझ्या एकटीची जरी बघितली तरी मी जवळजवळ सहाशे पाऊंड कार्बन डायऑक्साईडचं एमिशन कमी केलंय, सहा हजार चारशे सहा गॅलन पाणी वाचवलंय आणि एक हजार एकशे एकोणसाठ किलोवॅट एनर्जी वाचवली आहे. आणि त्यासाठी मी माझं आवडीचं काम करत होते, शॉपिंगचं. जशी आई आजीच्या साडीची गोधडी आपल्याला अतिप्रिय असते, तसं जगभरातल्या माझ्या अनाम सख्यांच्या आठवणी मी विकत घेते, उत्तम सांभाळते आणि वेळ आल्यावर त्याची पाठवणी पुढे करते. मनानं आणि कृतीनं त्यात गुंतून न पडता थोडी उसनी घेतलेली ही पृथ्वी लेकीसाठी आंदण ठेवून जाते. या समाधानानं सुद्धा मला बरं वाटतं. आणि एखाद्या वस्तूकडे निहाळत तिच्यातली जुनीच एखादी गोष्ट नव्यानं माझ्या लक्षात येते, ती मी जाणून घेते.
मंडळी, आज आपल्याला पाठवलेला लेख होता प्राजक्ता पाडगांवकर यांचा. हा लेख खरं तर खूप काही शिकवणारा आहे असं मला वाटतं. तुम्हाला हा लेख कसा वाटला? यावरून तुम्हाला काही कल्पना सुचल्या का? आणि अमेरिकेतली ही पद्धत आपल्याकडे आणण्यासाठी आपण काही करूया का, याचा नक्की विचार करा आणि मला अगदी आवर्जून कळवा. लवकरच भेटूया मनात आलं म्हणून या मालिकेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.